कोपरी सिंधी कॉलनी येथील बिल्डिंग नंबर 16 ही सुस्थितीत असलेली इमारत धोकादायक वर्गवारीमध्ये टाकण्यात आली आहे. या इमारतीबाबत 2016मध्ये बांधकाम व्यावसायिकाने रजिस्टर करार करत रहिवाशांना 450 स्क्वेअर फूट जागा देण्याचं कबूल केलं, परंतु नंतर मात्र युटर्न घेत ही बाब नाकारली. रहिवाशांना घरं खाली करण्यासाठी दबाव आणला जात आहे. त्यातील काही रहिवाशांनी त्यांची घरं रिकामी केली, परंतु विकासकाने ॲग्रीमेंटमध्ये दिलेले 450 स्क्वेअर फूट जागा देण्याचं वचन न पाळता जागा रिकामी करण्यास सांगितल्याने अनेक सभासदांनी जागा रिकामी करण्यास नकार दिली असता इमारत रिकामी करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून विकासकाने ही इमारत अतिधोकादायक वर्गवारीमध्ये टाकली आहे. तसंच खोटं स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट आणि इतर कागदपत्र सादर करून न्यायालयामध्ये इमारत धोकादायक असल्याचं सिद्ध करण्यात आलं. या इमारतीवर तोडक कारवाई करून रहिवासी बेघर होत असल्याने त्यांनी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांची भेट घेऊन त्यांच्यापुढे आपलं गाऱ्हाणं मांडलं असता महापालिका अधिकाऱ्यांची चुकीची धोरणं, चुकीचे अहवाल, विकासकाशी असलेलं साटलोटं यामुळे हक्काच्या घरात रहिवासी बेघर होत आहेत. सर्वसामान्य ठाणेकर नागरिकांच्या या प्रश्नासंदर्भात वाचा फोडण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली होती. सर्वसामान्य लोकांचं स्वप्न असतं की त्यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, परंतु इथे लोकांच्या हक्काची घरं प्रशासनाला हाताशी धरून तोडण्यात येत आहेत, असा आरोप यावेळेस श्री विक्रांत चव्हाण यांनी केला.
आणि अनेक ठाण्यातल्या सगळ्याच इमारतींचं मग स्ट्रक्चरल ऑडिट करा IIT मार्फत किंवा याच्या मार्फत, VJTI मार्फत, आणि जेवढ्या धोकादायक आहेत त्या सगळ्या खाली करा. करणारच का? किसन नगरला 200 इमारती आहेत अनधिकृत, खाली केल्या का अजून? का नाही केल्या मग? आणि त्या अनधिकृत आहेत, ह्यांच्याच मागे का लागलात तुम्ही? चूज अँड पिक. यांनी काय पाप केले मला सांगा? या लोकांनी कुठे जायचं त्यांनी? तुमच्याकडे आता करोडो रुपये पडलेत ना सगळ्यांकडे, द्या ना त्यांना प्रत्येकाने 50-50 लाख, त्यांना घरं घेऊन द्या.
काही खोट्या सह्या वगैरे देखील केलेल्या आहेत अशी देखील एक
हो, आता तो एक सेक्रेटरी आहे, याचे वडील ते त्यांच्या वडिलांची खोटी सही मारले नोटरी सर, ते नव्हतेच हजर, ते वारले आता. ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल आहे का? पोलीस त्याच्यावर चौकशी करत नाही? मलिदा मिळालाय का पोलिसांना? कोपरी पोलीस स्टेशन मध्ये आहे ना ते दाखल, करत नाही दबावाखाली.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.